shivjayanti S S V P S संस्थेने dhule शहरातून काढलेली भव्य दिव्य शोभायात्रा ठरली लक्षवेधी. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांचा गगनभेदी गजर, जय शिवाजी जय भारत पदयात्रा जल्लोषात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा प्रशासनातर्फे अभिवादन. S S V P S संस्थेच्या तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचं शिवश्री प्रेमकुमार बोके यांनी गुंफलं द्वितीय पुष्प. छत्रपती शिवाजी महाराजांना dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनात करण्यात आलं अभिवादन. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कानुश्री प्रतिष्ठान परीस ग्रुपतर्फे मिरवणुकीद्वारे शिवकालीन वेशभूषा स्पर्धा. आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रासंगिकता या विषयावर विद्यावर्धिनी महाविद्यालयात अशोक शिंदे यांचं व्याख्यान. shivjayanti छत्रपती शिवाजी विद्या प्रसारक संस्था dhule अर्थात S S V P S संस्थेतर्फे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी काढण्यात आलेली भव्य दिव्य शोभायात्रा लक्षवेधी ठरली. या शोभायात्रेतून shivjayanti चा जबरदस्त उत्साह पाहायला मिळाला. संस्थेचे चेअरमन तथा dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते देवपुरातील S S V P S महाविद्यालय येथून या शोभायात्रेला सकाळी नऊ वाजता सुरुवात झाली. शोभायात्रेत S S V P S संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. यातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी शोभायात्रेतून साकारलेल्या शिवशाहीनं संपूर्ण धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलं. सळसळत्या उत्साहात लेझिम नृत्य सादर करणारे मुले मुली, गडकिल्ल्यांचा सजीव देखावा, आदिवासी नृत्य, घोड्यावर बसलेल्या राजमाता जिजाऊंच्या वेशभूषेतील कुमारी लेखणी सचिन बागुल आणि बाल शिवाजी तसेच विद्यार्थ्यांच्या रूपातील शूरवीर मावळे हे या शोभायात्रेचं प्रमुख आकर्षण ठरले. S S V P S महाविद्यालयापासून सुरू झालेली शोभायात्रा देवपुरातील आग्रा रोडने मोठ्या पुलावरून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर गांधीजींच्या पुतळ्याला कुणाल पाटील यांनी माल्यार्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर शोभायात्रा आग्रा रोडने थेट मनोहर टॉकीज समोरील छत्रपतींच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर तेथून तहसील कचेरी, गुरु शिष्य स्मारक यामार्गे छत्रपती शिवाजी हायस्कूल येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला.
या शोभायात्रेत S S V P S संस्थेच्या विविध महाविद्यालयांच्या शाखांचे प्राचार्य, प्राध्यापक, प्राध्यापिका, प्राध्यापकेतर कर्मचारी तसेच S S V P S संस्थेच्या विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. माजी आमदार कुणाल पाटील हे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह संपूर्ण शोभायात्रेत पायी चालत सहभागी झाले होते. एकंदरीतच S S V P S संस्थेतर्फे काढण्यात आलेली shivjayanti ची शोभायात्रा लक्षवेधी ठरली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी धुळ्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रा जल्लोषात संपन्न झाली. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी, नेहरू युवा केंद्र dhule जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने गरुड मैदान dhule येथे जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेच्या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी संजय बागडे, संदीप पाटील, तहसीलदार अरुण शेवाळे, प्रवीण चव्हाणके, जिल्हा सैनिक अधिकारी डॉक्टर मेजर निलेश पाटील, क्रीडा अधिकारी एम के पाटील, रेखा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी dhule युथ क्लब व dhule महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत किल्लेदार स्पर्धा, मातीचे किल्ले स्पर्धांमधील प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. तसेच dhule वनविभागाच्या वतीनं एक पेड माँ के नाम या अंतर्गत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल तसेच मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर जय शिवाजी जय भारत पदयात्रेला मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. जय शिवाजी जय भारत पदयात्रेची सुरुवात गरुड मैदान येथून सुरू होऊन क्युमाईन क्लब, जेल रोड, तहसील कार्यालय, राजवाडे बँक, झाशी राणी पुतळा मार्गे जुनी महानगरपालिका, पारोळा रोड मार्गे प्रकाश टॉकीजजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. या पदयात्रेत कमलाबाई कन्या high school, Kanosa high school, new city high school, Maharana Pratap विद्यालय, चितळे माध्यमिक विद्यालय, जोरा सिटी हायस्कूल, राष्ट्रीय सेवा योजना तसेच सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या पदयात्रेत सर्वांनी जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून गेला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हा प्रशासनातर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, नायब तहसीलदार गोपाळ पाटील, सहाय्यक महसूल अधिकारी विजय बावा यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिवचरित्र काय काय शिकविते ते समजून तसे वागण्याची आज खरी गरज आहे. एकविसाव्या शतकात बेरोजगारी वाढताना दिसत आहे. एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणा काय आहे याचं सार शिवचरित्रात आहे, त्याचीच सध्या आवश्यकता आहे. त्यामुळे शिवचरित्रातून उद्योग मंत्रांचे नियम अंगीकारा असे विचार शिवश्री प्रेमकुमार बोके यांनी व्यक्त केले. देवपुरातील नॉर्थ पॉईंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेतर्फे shivjayanti शिवचरित्र व्याख्यानमालेचं द्वितीय पुष्प गुंफताना एकविसाव्या शतकात शिवचरित्राची प्रासंगिकता या विषयावर बोके बोलत होते. अध्यक्षस्थानी देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे चेअरमन तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून अपर police अधीक्षक किशोर काळे उपस्थित होते. जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोद पाटील, संस्था उपाध्यक्ष प्रफुल्ल सिसोदे यांच्या हस्ते मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. व्याख्याते श्री बोके यांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, माल्यार्पण करून व्याख्यानाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना बोके म्हणाले की आज अनेक ठिकाणी अराजकता, व्यभिचार, महिलांची असुरक्षितता, बेरोजगारी, खोटेपणा, फसवणूक आणि लहान सहान कारणातून तरुणांच्या आत्महत्या होत आहेत. एखाद्या विषयाचा पेपर कठीण गेला की आत्महत्येचं टोक गाठलं जातं. हे रोखायचं असेल तर शिवचरित्रातील प्रासंगिकतेची आज एकविसाव्या शतकात खरी गरज आहे. प्रामुख्याने त्यातील उद्योगमंत्र, नियम याचा अंमल आवश्यक आहे. योग्य सहकारी जोडा, शिस्तीत काम करा, शक्ती नको युक्ती वापरा, स्पर्धकाला घाबरून खचू नका, शांत डोक्याने विचार करून नियोजन करा, परिस्थिती कशीही असली तिला धीरोदत्तपणे सामोरे जा, असा सल्लाही बोके यांनी दिला. माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही व्याख्यानमाला संस्थेचे चेअरमन कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. महिला, पुरुष श्रोत्यांसह संस्थेचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, शिक्षक, कर्मचारी तसेच शिवप्रेमी व्याख्यानमालेला उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर अनिता देवरे, विशाल ठाकरे यांनी केलं. श्रीमती मनीषा गोसावी यांनी जिजाऊ वंदना गायली. प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील, कार्यालय अधीक्षक नरेंद्र सुर्वे, नरेंद्र मराठे, चेतन मराठे, विनय पाटील आदी परिश्रम घेत आहेत.
संदर्भामध्ये काहीतरी जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि आतुरतेनं उपस्थित झालेले आहात. दोन हजार दहा पासून सुरू झालेल्या या व्याख्यानमालेमध्ये अनेक नामवंत गणमान्य वक्त्यांनी आपलं प्रबोधन केलेलं आहे आणि त्यामुळेच या dhule परिसराची भूमी व्याख्यान ऐकण्यासाठी सदैव आतुर असलेली दिसून येते, ती आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रचंड अशा जनसमुदायावरून.
आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रासंगिकता, एकविसाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्हाला ऐकावासा का वाटतो? एकविसाव्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये चारशे वर्षापूर्वी होऊन गेलेले छत्रपती शिवाजी महाराज वेगवेगळ्या वक्त्यांच्या, व्याख्यात्यांच्या आणि विचारवंतांच्या माध्यमातून आम्हाला समजून घ्यावेसे का वाटतात? याचाच अर्थ असा आहे की चारशे वर्षानंतरही या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आज नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे आज छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रासंगिकता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहात. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज हा विषय फक्त इतिहासापुरता मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भात या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण बालपणापासून या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक व्यक्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे संस्कार केले जातात. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुलामुलींना समजावे, त्यांच्या इतिहासातून आपल्या मुलामुलींनी प्रेरणा घ्यावी आणि त्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी ते समर्थ अशा प्रकारचे नागरिक बनावे असं प्रत्येक आईवडिलाला वाटते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शौर्य, स्वाभिमान आणि सर्व धर्म समभावाचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, सुनील पाटील, पुरुषोत्तम गरुड, विद्यमान सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराळे, प्राध्यापक मोहन मोरे, पंकज पाटील, पुरुषोत्तम पाटील, जमील शहा, राकेश गाळणकर, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, भास्कर फुलपगारे, शरद वेंदे, दिनेश निकुम, दीपक वाघ, सुभाष वाघ, सागर खरात, सय्यद सानिल, सय्यद मुबश्शीर आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार भवनात हा अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद dhule, कानुश्री प्रतिष्ठान, परीस ग्रुप dhule यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं शिवकालीन वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये स्पर्धकांनी शिवकालीन वेशभूषा साकारत सहभाग घेतला. सर्व स्पर्धक सहभागी होत मनोहर चित्रमंदिर ते महात्मा गांधी पुतळापर्यंत मिरवणूक देखील काढण्यात आली. मिरवणूक मार्गावर चौकात एक एक गटांचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी सहभागी स्पर्धकांनी आपलं सादरीकरण केलं. मिरवणुकीदरम्यान स्पर्धकाने साकारलेलं पात्र पूर्णपणे निभावावं यावरून परीक्षण करण्यात आलं. जिल्हाभरात सकाळपासून shivjayantiचा उत्साह पाहायला मिळत होता. सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांचा जयघोष घुमताना दिसत होता. काढण्यात आलेल्या मिरवणुकांनी dhule शहर भगवामय झालं होतं. यावेळी मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य चंद्रशेखर पाटील, लोकेश चौधरी, सिद्धार्थ मंगळे, सुजय भालेराव, हर्षल परदेशी, राहुल मंगळे, गौरव मतकर आदी कलावंत उपस्थित होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद dhule शाखा यांच्या वतीने भानुश्री प्रतिष्ठान व परिस ग्रुप dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षी आम्ही शिवाजी महाराज व त्यांचा जो परिवार होता त्या सर्व परिवाराने या स्वराज्यासाठी जे जे काही बलिदान दिलंय, आपण शिवाजी महाराजांपर्यंत इतिहास सगळे जाणून आहोत, पण त्यांच्या पुढ्या पुढच्या पिढ्यांचा पण इतिहास समजावा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीतील कष्टकऱ्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा दिल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनीही नांगर बाजूला ठेवून स्वराज्य कार्यासाठी तलवारी हातात घेतल्या, असं प्रतिपादन अशोक शिंदे यांनी विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर एम वाय वैद्य कला, प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शाह विज्ञान महाविद्यालय dhule येथे शिवजयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गव्हर्निंग कौन्सिलचे व्हाईस चेअरमन उदय शिनकर उपस्थित होते. यावेळी मंचावर उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर राजवीरेंद्र सिंह गावित, पंजाबराव व्यास, राहुल वाघ आणि ज्ञानदीप पाटील उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त महाविद्यालयात छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रासंगिकता या विषयावर अशोक शिंदे, पुणे यांनी अभ्यासपूर्ण व्याख्यान दिलं. शिवरायांचं नियोजन, व्यवस्थापन आणि प्रशासन अत्यंत उत्तम अशा उत्कृष्ट दर्जाचं होतं. त्यांनीच मध्ययुगात समुद्र पर्यटन सुरू केलं आणि आरमाराची उभारणी करून जहाज बांधणीही केली. विद्यार्थ्यांनी केवळ शिवरायांचा जयघोष करण्यापेक्षा त्यांचा आदर्श प्रत्येक जीवनात उतरवला, कृतीत आणला तरच देशाचं चित्र बदलेल, असंही शिंदे आपल्या भाषणात म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या एकाच छोटेखानी जीवनात चीनच्या भिंतीपेक्षा जास्त लांबी असलेल्या किल्ल्यांची तटबंदी उभारली. ते आरमारांचे प्रणेते होते. त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांच्या भीतीने इंग्रज पश्चिम किनारपट्टी सोडून बंगालमध्ये गेले, असं प्राचार्य जगदीश पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात नमूद केलं. छत्रपती शिवरायांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या, त्यांचं चरित्र अंगी बाळगा, कारण त्यांच्या चारित्र्याचा विश्वास शत्रूलाही होता आणि आपल्या जीवनात किमान एक शिवविचार तरी रुजवा, असंही आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सतीश निकम यांनी केलं.
मिनिटात जेव्हा शिळा होतो, प्रचंड स्पर्धा आहे. या स्पर्धेत आम्ही कुठं होतो याचा शोध घेतला पाहिजे. मी त्या कॉम्प्युटरच्या मुलाचं तुम्हाला उदाहरण यासाठी दिलं की आम्ही तो स्वतःचा शोध जर घ्यायचा असेल तर आमच्या जीवनात शिवाजी राजांच्या जयघोषापेक्षा शिवाजी राजा आमच्या मेंदूत कसे येतील, त्यांचं चरित्र आम्ही आत्मसात करून ते कर्तृत्वात कसं उतरवू हा विचार जर आम्ही करू शकलो तरच शिवाजी राजांचं नाव घेण्याचा एक आम्हाला अधिकार आहे.
आपण सगळे किल्ले पाहतो. शिवाजी राजे जगातला सगळ्यात मोठा अभियंता होता. सगळ्यात मोठा अभियंता जो जगातला असेल तो शिवाजी राजा होता. तुम्हाला माहित आहे का, चौतीस वर्षाच्या काळामध्ये शिवाजी राजांनी किती किल्ले बांधले माहिती आहे का? किती किल्ले बांधले? पाठीमागून सांगा कोणतरी, किती बांधले?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.